bandayebindaashai channel like करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो, सर्वसामान्य माणसाची परिस्थिती म्हणा किंवा प्रथा ही काही वेगळीच असते. जेव्हा त्याला अडचणीतून मुक्ती मिळते किंवा त्याला एखादा आनंद मिळतो किंवा असं म्हणा की त्याला एखादं समाधान मिळतं, तेव्हा तो परमेश्वराला विसरतो. मात्र तो अडचणीत सापडला किंवा त्याला समस्या निर्माण झाल्या की एकतर तो देवळात धावतो किंवा परमेश्वराची आठवण काढतो. आज हीच परिस्थिती Marathi माणसांची मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या बाबतीत आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray निवडणुकीच्या वेळी जर उभे राहिले, त्यांनी आव्हान केलं की मला मतदान करा, एकदा मला संधी द्या, तर Marathi माणसं ती संधी देणार नाही. मात्र Marathi माणूस अडचणीत आला तर तो निश्चितपणे पुन्हा मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्याकडे धावतो म्हणा किंवा आपल्याला संकटातून बाहेर काढा यासाठी तो थेट कृष्णकुंज जुनं आणि आताचं शिवतीर्थ येथे हजेरी लावतो. नमस्कार, मी amitjoshi, ilovegoregaon bandayebindaashaiच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलोय. गेल्या एक महिन्यापासून जर mumbai ठाणे या भागातली परिस्थिती पाहिली तर तेथे Marathi माणूस काहीसा अस्वस्थ आहे. मी असं म्हणणार नाही सर्वच आहे, कारण आजची परिस्थिती अशी आहे की माणसाला माणसाशी घेणं देणं नाही. आपण असं म्हणतो की मंदिर में भगवान नहीं मिलता, मस्जिद में खुदा नहीं मिलता, कैसे मिलेगा जहां इंसान को इंसान में इंसान नहीं मिलता. बस हीच परिस्थिती Marathi माणसाची आहे. Marathi माणसाला कोणाशी घेणं देणं सध्या तरी नाही, मात्र तो अडचणीत सापडला की तो काहीसा अस्वस्थ होतो. गेल्या महिन्याभराची परिस्थिती बघितली म्हणजे महायुती सत्तेत आल्यानंतर किंवा भाजप आल्यानंतर जर तुम्ही एक सत्य परिस्थिती बघितली maharashtraची आणि खास करून mumbai आणि ठाण्यामध्ये, तर Marathi माणसावर काही ठिकाणी अन्याय झालाय. गिरगावचं प्रकरण असू दे, मुलुंडचं प्रकरण असू दे, अंधेरीचं प्रकरण असू दे, नुकतंच झालेलं मुंब्र्याचं प्रकरण असू दे, परप्रांतीयांच्या किंवा अमराठी माणसांच्या ताब्यामध्ये Marathi माणूस सापडलाय का, त्यांच्या विळख्यात तो सापडलाय का, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुंब्र्याचं उदाहरण जर तुम्ही बघेल तर असं झालं की तो हिंदीमध्ये बोलतो, परप्रांतीय Marathi माणूस मराठीत बोलतो, Marathi माणूस त्याला असं सांगतो की हिंदी में क्यों बात कर रहे हो, Marathi में बात करो. तो म्हणतो मला Marathi येत नाही, तू हिंदीमध्ये बोल. तो त्या फळ विक्रेत्याकडनं माघारी फिरतो, लगेच तो फळ विक्रेता त्याला बोलवून घेतो. जेव्हा तो वळतो तेव्हा सोबत 20-25 लोक आणखीन तिकडे उत्तर भारतीय परप्रांतीय फेरीवाले जमा झाले असतात आणि मग ते त्याला माफी मागायला लावतात.
की मी जे बोललो ते चुकीचं बोललो. आज जर Marathi माणसावर ही परिस्थिती येत असेल तर मग Marathi माणसाने जायचं कुठे? ठाकरे गटाकडे जायचं की मनसेकडे जायचं? Marathi माणूस याच बाबतीत आता काहीसा संभ्रमात आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या बाबतीत बोलाल तर त्यांचा पक्ष हा Marathi माणसांसाठी स्थापन झालेला आणि म्हणूनच सुरुवातीच्या काळात Marathi माणसाने शहरी भागात मनसेला साथ दिली. त्यानंतर मग मनसे हळूहळू हळू करत मराठीच्या मुद्द्यावरनं हिंदुत्वाकडे आली. हिंदुत्व आल्यानंतर काहीसं प्रमाण Marathi माणसाकडचं त्यांचं लक्ष म्हणा काहीसं विचलित झालं म्हणा तरी चुकीचं ठरणार नाही. पण मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी वेळोवेळी Marathi माणसाला मदत केलेली आहे. मग तो शिक्षक असो, विद्यार्थी असो, नोकरीत काम करणारा कोणी माणूस असो, बेस्टचा कर्मचारी असो, कोळी समाज असो, कोणी असो, मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या दरबारात गेल्यानंतर Raj Thackeray यांनी त्यांना मदत ही केलेली आहे. राज ठाकरेंच्या सभेला गर्दी होते, कोणाची होते? Marathi माणसांची होते. आज क्राऊड पुलर म्हणून जर कोणाला ओळखलं जातं तर ते राज ठाकरेंना ओळखलं जातं, कारण राज ठाकरेंच्या आणि उद्धव ठाकरेंच्याही सभेला जी गर्दी होते ती प्रामुख्याने Marathi माणसाची असते. त्यांचे विचार ऐकण्यासाठी हे Marathi माणसं तिकडे जातात. मात्र जेव्हा मतदानाची वेळ येते तेव्हा मतदान पूर्वी राज ठाकरेंकडे पाठ फिरायचा, आता उद्धव ठाकरेंकडेही पाठ फिरवतोय. कदाचित तो मतदानाला फारसा उत्साहही दिसत नाही, त्यामुळे Marathi माणसांचं मतदान देखील कमी होतं. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मराठीचा झेंडा खांद्यावर घेतल्यानंतर अनेक प्रकरणं ही अंगावर घेतली, म्हणजे परप्रांतीयांना मारहाण असो किंवा एखादी कोणत्या गोष्टी Marathi माणसाच्या विरोधात घडत असतील तर त्याविरोधात आवाज उठवणं, तोडफोड करणं, खळखट्याक होणं, जवळजवळ 100 प्रकरणं म्हणजे 100 केसेस ही राज्याच्या म्हणा देशाच्या विविध भागात मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यावर दाखल झाली होती. त्यामुळे Marathi हे आपलेच मतदार आहेत, आपल्या हक्काचे मतदार आहेत असं समजून मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी वेळोवेळी Marathi माणसाला आव्हान केलं की मला एक संधी द्या, एकदा सत्ता महाराष्ट्राची माझ्या हातात सोपवा, मी पूर्णपणे न्याय करेन, Marathi माणसाचं रक्षण कसं करायचं, Marathi माणसावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध कसं लढायचं हे मी बघेन. Raj Thackeray प्रत्येक वेळी सांगत आले. 2014ला त्यांनी सांगितलं, 2019ला त्यांनी सांगितलं, 2024ला त्यांनी सांगितलं, मात्र Marathi माणसाने तिथे दुर्लक्ष केलं. आता Marathi माणसाने दुर्लक्ष का केलं? त्यात असंही होऊ शकतं की मनसेचे काही पदाधिकारी कार्यकर्ते त्या त्या मतदारसंघात कामं करत नसतील, हवा तसा त्यांचा मतदार संपर्क नसेल, किंवा असं असेल की मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी वेळोवेळी आपली भूमिका बदलली कधी कधी, त्यामुळे Marathi माणूस काहीसा संभ्रमात गेला असेल, किंवा काही Marathi मतदार असे असतील की त्यांनी ठरवलं की नाही बाबा हे प्रत्येक वेळी भूमिका बदलतात तर आपण त्यांना मतदान करायचं नाही.
नुकत्याच झालेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत मनसेचा एकही आमदार निवडून आला नाही. त्यांचं मतदानही फारसं असं मोठं झालं नाही. 1.5% मतदान फक्त संपूर्ण महाराष्ट्रातून हे राज ठाकरेंच्या पक्षाला पडलं. 125 उमेदवार उभे केले, 119 उमेदवारांचं डिपॉझिटही जप्त झालं. त्यानंतर Marathi माणसांच्या विरोधात काही प्रतिक्रिया या मनसेकडून आल्या आणि त्या अपेक्षित होत्या, कारण आम्ही तुमच्या मदतीला येतो, तुमच्या अडचणीला धावून येतो, तुमच्या समस्येच्या वेळी धावून येतो, आणि जर तुम्ही मतदानाच्या वेळी आमच्याकडे पाठ फिरवत असाल तर आम्ही तुमची कामं का करायची? हा प्रश्न मनसे सैनिकांचा आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांचा मलाही योग्य वाटतो. त्यामुळे सोशल मीडियावर गेल्या महिन्याभरापासून असं झालं की तुमच्यावर अन्याय होतोय, Marathi माणसाची गळचेपी होते, मग आम्हाला का सांगता, आमच्याकडे का येता, ज्यांना तुम्ही मतदान केलं त्यांच्याकडे तुम्ही जा, असं सांगणाऱ्या अनेक पोस्ट या सोशल मीडियावर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी टाकल्या. मात्र नुकत्याच ज्या 4-5 घटना झाल्या त्या घटनेनंतर, म्हणजे जी घटना घडली, खास करून मुंब्र्याची जी घटना घडली, त्यानंतर मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे पुन्हा एकदा मैदानात आले आणि त्यांनी फरमान काढलं की Marathi माणसाला जर कोण आडवा येत असेल तर त्याला तुडवा. म्हणजे असं वाटतंय की मौसम आ गया है खडखटाक का, म्हणजे पूर्वी जो खडखटाक मनसेकडून होता तो कदाचित आता पुन्हा एकदा Marathi माणसासाठी ते शस्त्र मनसेकडून उगारलं जाऊ शकतं अमराठी माणसावर. कारण कोणत्याही परिस्थितीत मनसे आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे Marathi माणसाची साथ सोडायला तयार नाही. Marathi माणसाने धोका दिला, Marathi माणसाने मतदान नाही केलं, तो राग मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या मनात असणार. परंतु तरी देखील आज पुन्हा एकदा त्यांनी फरमान काढलाय दोन गोष्टीचं. सर्वात पहिली, Marathi माणसाचा जर कोण आडवा येत असेल तर त्याला तुडवा. याचा अर्थ यापुढे जर परप्रांतीय किंवा इतर भाषिक जर Marathi माणसाची गळचेपी करत असेल, त्याला त्रास देत असेल, त्याला अडचण निर्माण करत असेल, खास करून mumbai, ठाणे, नाशिक, कारण आज परप्रांतीय आणि इतर भाषिक या तीन शहरामध्ये अधिक आहेत. जर तिथे यापुढे परप्रांतीयांची दादागिरी चालणार असेल, अमराठी भाषिकांची दादागिरी चालणार असेल, तर मनसैनिकांनी ती खपवून घेणे, तिथल्या तिथे उत्तर द्यावं, असा अप्रत्यक्ष संदेश हा मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना दिला आहे. दुसरं जे त्यांनी फरमान काढलं आहे ते महिलांसाठी निश्चितपणे दिलासादायक आहे. महिलांवर ठिकठिकाणी अन्याय होतोय, अत्याचार होतोय, बलात्काराच्या घटना वाढलेल्या आहेत. आज पोलीस ठाण्यामध्ये असू दे, कोर्टात असू दे, महिलांवरील अत्याचाराचे आणि अन्यायाचे अनेक प्रकरण दाखल झाली आहेत. त्यामुळे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं हे दुसरं फरमान आहे आपल्या मनसैनिकांसाठी की जर कोणी महिलांवर अत्याचार करत असेल तर त्याला तिथल्या तिथे चोप द्या. म्हणजे एक फरमान चांगला आहे, महिलांसाठी निश्चितपणे दिलासादायक आहे. आणि दुसरं त्यांनी असं सांगितलं की जिथे जिथे मनसैनिकांचे शाखा आहेत तिथे तिथे महिलांसाठी एक वेगळा वॉर्ड तयार करा, महिलांच्या तक्रारी ऐका, त्यांच्या समस्या ऐका, पोलीस ठाण्यापर्यंत पाठपुरावा करा. तिथेही जर तुम्हाला न्याय मिळत नसेल तर मात्र अन्याय करणाऱ्या त्या नराधमाला चोप द्या. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी काढलेली ही दोन फरमानं ही निश्चितपणे आगामी काळामध्ये Marathi माणूस असू दे आणि खास करून महिला विभाग असू दे त्यांच्यासाठी हा दिलासादायक असणार. कारण खळखट्याचा मौसम हा पुन्हा एकदा mumbai, ठाणे, पुणे आणि नाशिक या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तुम्ही मतदान नाही केलं, ठीक आहे, नाही केलं तरी देखील मनसे तुमच्यासाठी उभी आहे. तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर तुमच्यासाठी मनसे सदैव खंबीर आहे हे सांगायला Raj Thackeray आजही विसरलेले नाहीत. आजही त्यांचा विश्वास सर्वसामान्य Marathi माणसावर आहे. ठीक आहे, त्यांच्यावर गेली 10 वर्ष अन्याय झालाय, कोणत्याही निवडणुकीमध्ये Marathi माणसाने त्यांना साथ दिलेली नाही. ते Marathi माणसासाठी काम करतात तरी Marathi माणूस साथ देत नाही, हे खरं आहे, ही वस्तुस्थिती आहे. मात्र आजही Raj Thackeray आणि मनसे यांचा विश्वास Marathi माणसावर आहे आणि त्यामुळेच Marathi माणसाचा जो आडवा येईल त्याला तुडवा हे फरमान Raj Thackeray यांनी काढलेलं आहे. मी amitjoshi बुधवारी गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येईल, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.